Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद राजा, धन्यवाद राजा. Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद. Jesus, thank you, Jesus. धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah, hallelujah. Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. खरोखर आजच्या दिवसाबद्दल देवाचा धन्यवाद करूया, प्रभूची स्तुती करूया, त्याची आराधना करूया, त्याच्या नावाला उंच करूया, कारण त्याचं नाव स्तवनीय आहे, त्याचं नाव महान आहे. मिळून आराधना करूया, प्रभूला पण गौरव देऊया. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू. Thank you, Jesus. जैसे माता संभालती है, वैसा यीशु संभालेगा. जैसे माता संभालती है, वैसा यीशु संभालेगा. कभी भी ना छोड़ेगा, कभी भी ना त्यागेगा, कभी भी ना छोड़ेगा, कभी भी ना त्यागेगा. जैसे माता संभालती है, वैसा यीशु संभालेगा. जैसे माता संभालती है, वैसा यीशु संभालेगा. हाथ धर के ले जाएगा, चट्टान पर चढ़ाएगा. हाथ धरेगा, जैसे माता संभालती है, वैसा यीशु संभालेगा.
जैसे माता संभालती है वैसा यीशु संभालेगा। मेरे कारण वो घायल हुआ, मेरे पापों को उठा लिया। मेरे कारण वो घायल हुआ, मेरे पापों को उठा लिया। जैसे माता संभालती है वैसा यीशु संभालेगा। जैसे माता संभालती है वैसा यीशु संभालेगा। कभी भी ना छोड़ेगा, कभी भी ना त्यागेगा, कभी भी ना छोड़ेगा, कभी भी ना त्यागेगा। जैसे माता संभालती है वैसा यीशु संभालेगा। जैसे माता संभालती है वैसा यीशु संभालेगा। Hallelujah, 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 hallelujah. हाथ धर के ले जाएगा, चट्टान पर चढ़ाएगा। हाथ धर के ले जाएगा, चट्टान पर चढ़ाएगा। जैसे माता संभालती है वैसा यीशु संभालेगा। जैसे माता संभालती है वैसा यीशु संभालेगा।
मॉर्निंग प्रेयरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. प्रिय देवाच्या लोकांनो, पवित्र शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे का परमेश्वर आपला सांभाळ करत आहे आणि परमेश्वर आपली काळजी घेणार आहे. तो आपली काळजी घेतोच घेतो, परंतु आपल्याला आपल्या पायाला डोंड्याची ठेस लागू नये म्हणून तो आपल्या दिव्य दूतांना पाठवून आपल्याला हातांवरती झेलून धरतो. ज्या प्रकारे आई आपल्यावरती प्रेम करते त्याचपेक्षाही जास्त आपल्याला परमेश्वर प्रेम करतो आणि त्याचं प्रेम हे निस्वार्थी प्रेम आहे. त्याच्या प्रेमामध्ये कसल्याही प्रकारचं ढोंग नाही. आणि म्हणून देवाने आपल्यावरती एवढं मोठं प्रेम केलं की स्वतःचा एकुलता एक पुत्र या भूतलावरती आपल्या तारणाकरिता पाठवून दिला आणि त्या पुत्राचं नाव प्रभू येशू आहे. येशू ख्रिस्त हा या जगामध्ये येऊन प्रेमाचा संदेश जगामध्ये प्रस्थापित केला. येशू ख्रिस्ताने बऱ्याचशा ठिकाणी प्रेमाबद्दल व्याख्यान केलेलं आहे. येशूने सांगितलं, जशी स्वतःवरती तशी आपल्या शेजाऱ्यांवरती प्रीती करणं गरजेचं आहे. प्रीतीसारखं दुसरं कृपादान नाही. आणि म्हणून आपण प्रेमामध्ये वाढावं. जशी आई आपल्यावरती प्रेम करते, जसे वडील आपल्यावरती प्रेम करतात, तसंच देवाचं देखील आपल्यावरती फार मोठं प्रेम आहे. आणि म्हणून जर देव आपल्यावर प्रेम करतो तर आपण देखील देवावरती प्रेम करावं अशी परमेश्वराची इच्छा आहे. आणि म्हणून देवाच्या प्रेमामध्ये वाढत जाऊया. अधिकरित्या परमेश्वराची प्रीती आपण पाहूया, त्याने आपणासाठी काय केलं. बायबल सांगतं, जो आपल्या मित्रासाठी आपला प्राण देतो यापेक्षा दुसरं मोठं प्रेम कोणतंच नाही. आणि म्हणून आपण आपला जीव स्वतःच्या प्राणाकरिता वाचून न ठेवता आपण त्याचा उपयोग इतरांवरती प्रेम करण्याकरिता प्रगट करावं, यासाठी आपण धडपड करणं गरजेचं आहे. कारण देव आपल्यावरती अफार प्रेम करतो. तुम्ही पाहताल, वधस्तंभावरती त्याच्या हातापायांमध्ये खिळे ठोकले, त्याच्या पायांमध्ये खिळे ठोकले, कुशीमध्ये बाला बोसकला व पाठीवरती असह्य अशा वेदना असणारे फटके त्याला मारण्यात आले. पण येशूने आपल्या शत्रूंवरती प्रेमच केलं आणि परमेश्वराला प्रार्थना करत हे म्हटले, हे बापा, यांना क्षमा कर, कारण हे काय करतायत यांना कळत नाही. आजचा हा संदेश आपणा करिता हाच आहे की आपण देखील प्रभू येशूचं प्रेम इतरांवरती प्रगट करण्याकरिता कृतिशील प्रेम आपण दाखवूया. जसं येशूने हृदयातलं प्रेम क्रुसावरून आपल्याकरिता प्रगट केलं, कारण त्याच्या कुशीत जेव्हा भाला भोसकला त्यावेळेस रक्त व पाणी, रक्त व पाणी हे प्रीती व दयेचं दर्शक आहे. आणि म्हणून आपण देखील खरं निस्वार्थी प्रेम आपण करूया आणि परमेश्वराच्या प्रीतीमध्ये अधिकरित्या आपण वाढत चालूया. कारण प्रेमाने मोठे मोठे हत्यार पडतात, प्रेमाने होणारे भांडण मिटतात, प्रेमाने जे होतं ते कशानेही होत नाही. जिथं पैसा काम करू शकत नाही तिथं प्रेम काम करतं. जिथं ताकद काम करत नाही तिथं प्रेम काम करतं आणि म्हणून प्रेम जे आहे ते सर्वोत्कृष्ट देवाचं हत्यार आहे. परमेश्वराने ते आपल्याला दिलेलं आहे. प्रेमाने आपण जग जिंकू शकतो. रानातलं पाखरू देखील प्रेम केल्याने आपल्या जवळ येतं आणि म्हणून देव प्रेम आहे. जर आपण प्रेम करतो तर देवाचा एक सर्वात मोठा गुण आपल्यामध्ये आपण प्रगट करतो आणि म्हणून प्रीतीने आपण चालूया, प्रेमाने आपण देवामध्ये बलवंत होऊया. May God bless you. आजचं वचन प्रभू तुम्हाकरिता आशीर्वादाचं करो आणि देवबाप तुम्हाला सहाय्य पाठवो. आपण प्रार्थना करूया. हे आकाश आणि पृथ्वीच्या निर्माण करणाऱ्या सेनाधीश परमेश्वरा, मी प्रार्थना करतो आजच्या या पहाटच्या वेळेसमय तो आम्हाला अनमोल संधी दिली. ऐकणाऱ्या देवबाप्पा, तुझ्या प्रियजनांचं जीवन मी तुझ्या हातात देतो आणि देवबाप्पा त्यांनी आपला अनमोल वेळ तुला दिला आणि या प्रार्थनेमध्ये ते जुडले गेले. प्रभू येशू, या युट्यूब चॅनलच्या द्वारे आम्ही एकमेकांमध्ये सहभागिता, फेलोशिप घेऊ शकलो, त्याबद्दल देखील आपले आभार मानतो. प्रभू, मी तुझ्या प्रियजनांसाठी प्रार्थना करतो, त्यांच्या घरामध्ये सुख, शांती, आनंद, बरकत दे आणि देवबाप्पा अधिकरित्या प्रेमामध्ये त्यांची वाढ कर. पहिल्यापेक्षा जास्त प्रेम, शांती आणि आनंद. ज्या प्रकारे आपण म्हटलेले आहात का जे झाड फळ देतं त्याला माळी साफसूफ करतो आणि जे झाड फळ देत नाही त्याला तोडून टाकण्यात येते. आज आमच्याकडून जे फळ आपणाला मिळावं ते फळ हेच आहे, प्रीती, शांती, आनंद, ममता, सहनशीलता, चांगुलपणा, विश्वासूपणा, सौम्यता व इंद्रिय दमन. अशा फळांनी देखील देवबाप्पा तुमचे लोक अधिकरित्या बलवंत व्हावं यासाठी मी आपणाकडे प्रार्थना आणि विनंती करतो. परमेश्वरा, या प्रत्येकांचं जीव, शरीर, आत्मा मी आपल्या अधीन आणि स्वाधीन करतो. परमेश्वरा, या प्रत्येकांच्या आजच्या दिवसभराच्या शेड्यूलमध्ये त्या प्रत्येकांना सपोर्ट करा, मदत करा, कामाला जात असता त्यांना सांभाळ करा, ऍक्सिडेंट पासून त्या प्रत्येकाचा बचाव करा. आजचा दिवस त्यांच्यासाठी आशीर्वादाचा होऊ द्या. आजच्या ह्या दिवसामध्ये बाप्पा प्रत्येकांना सुखात, शांतीत, आनंदात आणि भरभराटीमध्ये चालवा. प्रत्येक मेंबर्सला मी तुमच्या अधीन आणि स्वाधीन करतो. जे लोक देवबाप्पा आपल्या विनंत्या घेऊन आपल्याकडे येतात त्या प्रत्येकांची मी आठवण करतो. प्रत्येकांचं जीवन तुम्ही ब्लेसेड करा, प्रत्येकांचं जीवन तुम्ही आशीर्वादित करा. प्रत्येकांच्या जीवनामध्ये लागणाऱ्या सर्व गरजा ख्रिस्त येशूच्या ठाई तुम्ही गौरवाने पूर्ण करा. मी त्यांच्यावरती आज घोषणा करतो आणि जसं मोशेने हात उभारून आपल्या मंडळीकरिता प्रार्थना केली तसं देवबाप्पाच्या दिवसाकरवी आपल्या लोकांकरिता प्रार्थना करतो. त्यांना सुखात ठेवा, त्यांच्या घरातल्या धनधान्याला यश आणि बरकत द्या, त्यांच्या लेकरे बाळाला शालेय शिक्षणामध्ये ज्ञान, बुद्धी, भय, सामर्थ्य द्या आणि देवा त्या प्रत्येकांचं जीवन तुम्ही आशीर्वादित करा. ही प्रार्थना ज्या लोकांच्या देवबाप्पा कानावरती जाईल, जे लोक आजारी असतील ते लोक बरे हो. देवबाप्पा ही प्रार्थना ज्या लोकांनी ऐकेल त्यांच्या जीवनामध्ये प्रेमाचं मोठं प्रभूची कार्य घडो अशी विनंती आणि प्रार्थना करतो. देवबाप्पा तुमच्याकडे आज ही विनंती सादर हो आणि प्रत्येकांचं दुःख नासरेथकर येशूच्या नावात आनंदात बदलल्या जाओ. येशूच्या नावामध्ये फादर अद्भुतरित्या कार्य घडवून द्या. धन्यवाद देतो आम्हाला तुम्ही छुटकारा, चंगा, शांती, आनंद, बरकत दिल्याबद्दल. आजचा दिवस आम्हाकरिता दाखवल्याबद्दल देखील धन्यवाद. आता इथून पुढचं सर्व काही वेळ काळ तुमच्या अधीन आणि स्वाधीन करतो. आमचा व जगाचा धन्यतारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या गोड आणि प्रिय नावात, आम्हाला जो घेऊन जाण्यासाठी येणार त्याच्या मधुर नावामध्ये, नासरीतकर येशूच्या नावामध्ये आम्ही छोटीशी प्रार्थना मागतो, म्हणून ऐका बाप्पा. आमेन, आमेन, आमेन. God bless you. Praise the Lord. तुमचं स्वागत आहे युट्यूब चॅनलवरती. आणि हा युट्यूब चॅनल जो आहे प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रार्थनेत, आराधनेत, वचनाकरिता उपयुक्त आहे. जर तुम्ही पहिल्यांदा या प्रार्थना सभेमध्ये जुडले असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एक वार जुडण्याकरिता जेव्हाही मेसेज येईल त्यावेळेस तुम्ही कंटिन्यू करा. May God bless you. Praise the Lord.